मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आले ते अत्यंत गंभीर व दुर्दैवी प्रकरण समोर आलेले आहे. सदर आरोपीला फाशी देऊन पीडित कुटुंबाला योग्य न्याय मिळवण्यासाठी मालेगाव सराफ व सुवर्णकार व्यापारी असोसिएशनतर्फे सदर घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी त्यांनी आज कडकडीत बंद पाळला. तदनंतर सुवर्णकार व्यापारी शहरातून मोटरसायकल रॅली काढून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांना निवेदन दिले. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयात येऊन DYSP Siddharth Barwal यांना सदर निवेदन दिले. तसेच संध्याकाळी सराफ बाजारातून मूक कॅन्डल मोर्चा काढत शेवटी पाचकंदील येथे पीडितेला श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात सुवर्णकार व्यापारी तसेच महिला उपस्थित होत्या. उद्या सराफ व्यापारी चित्रा वाघ यांची भेट घेणार असल्याचे कळते. या प्रसंगी अध्यक्ष राजाराम पवार यांनी काय भावना व्यक्त केल्या बघूया सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
चिमुकलीला न्याय, हरामखोराला फाशी. चिमुकलीला न्याय, हरामखोराला फाशी. चिमुकलीला न्याय, हरामखोराला फाशी. चिमुकलीला न्याय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
या नराधमाला फाशी, चिमुकलीला न्याय, चिमुकलीला न्याय. सदर केस ही फास्ट ट्रॅकवर चालवली, आरोपी शिक्षा.
आरोपीला फाशी, चिमुरडीला न्याय, चिमुरडीला न्याय, आरोपीला फाशी.
मालेगाव सराफ सुवर्णकार असोसिएशनतर्फे काल डोंगराळे येथे जी निर्घृण घटना घडली, एक चिमुकल्या बालिकेवर अमानवी प्रकारे क्रूरपणे डोकं सुन्न करणारी घटना होऊन तिचा बळी गेलेला आहे. सदर प्रकरणात ज्या व्यक्तीने हे सगळं काही कांड केलं आहे त्याबाबत प्रशासनाने त्याच्यावर कडक कारवाई करून त्याला फाशीची शिक्षा देऊन सदर बालिकेला न्याय दिला पाहिजे व कोर्टात या आरोपीवर फास्ट ट्रॅकवर त्याची चौकशी आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे व फास्ट ट्रॅकवर त्याला फाशीची शिक्षा होण्यासाठी प्रशासन व महाराष्ट्र शासनाने जास्तीत जास्त कारवाई करून पोलीस प्रशासनाकडून सदर चिमुकलीला न्याय हा मिळालाच पाहिजे व सदर प्रकरणात कुठल्याही वकिलाने आरोपीचं आरोपपत्र घेऊ नये अशी आमच्याकडून विनंती आहे.
विनंती अर्ज पण दिला नाही मी आता.
हो, आणि जर असं काही कोणी वकीलपत्र घेतल्यास त्याच्यावर हिंसक कारवाई होऊ शकते याची त्यांनी दक्षता घ्यावी. तसेच आज मालेगाव सराफ बाजार व सुवर्णकार असोसिएशननी पूर्णतः या गोष्टीचा निषेध म्हणून कडकडीत बंद ठेवलेला आहे व पूर्ण पूर्ण दिवस आम्ही कडकडीत बंद पाळतो आहे. सदर चिमुकलीला न्याय, आरोपीला फाशी, आरोपीला शिक्षा,
हरामखोराला शिक्षा, हरामखोराला शिक्षा.
व पुन्हा अशी घटना घडू नये यासाठी प्रशासनाने अधिक कठोर कायदे करून पॉस्को अंतर्गत तसेच फास्ट ट्रॅकमध्ये या आरोपीला 2 ते 3 महिन्याच्या आत शिक्षा होऊन त्याला फाशी झालीच पाहिजे, जेणेकरून पुढच्या सगळ्या होणाऱ्या घटनांना निर्बंध पडेल व अपराध होणार नाही, ही आमच्या असोसिएशनतर्फे मागणी आहे. तसेच आम्ही जिल्हाधिकारी आहे. संपूर्ण तालुका तर्फे मालेगाव असोसिएशन, सराफ व सुवर्णकार असोसिएशन तर्फे आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आम्ही प्रशासनाला विनंती करतोय व आमचं निवेदन साहेबांना देत आहोत.
आपण बघतोय मालेगावातील प्रख्यात सराफ बाजारपेठ ज्याला म्हणता येईल, ही प्रख्यात बाजारपेठ आज डोंगराळे इथं झालेल्या घटनेच्या निषेधार्थ या सर्व सराफ व्यापारी असोसिएशनने बंद पुकारलेला होता आणि हा 100% कडक, एकदम कडेकोट असा हा बंद आहे. आपल्याला बघायला मिळेल इथे सगळ्या व्यापाऱ्यांची दुकानं ही बंद आहे.
2 मिनिट, 2 मिनिट काका, 2 मिनिट.
ए, जा गं पुढे. ए. या म्हणा आपल्या दुकानाकडे.
आपण बघतोय सराफ व्यापारी असोसिएशनतर्फे आज हे सराफ बाजार अगदी 100% असं कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं होतं. त्यानंतर आपण आता बघतोय की हे संध्याकाळी यांनी इथे हे कॅन्डल मोर्चा असा हा महिला आणि पुरुषांनी मिळून हा कॅन्डल मोर्चा काढलेला आहे सराफ बाजारामध्ये. अतिशय डोंगराळ येथील घटनेचे तीव्र पडसाद. आपण बघतोय सराफ व्यापारी असोसिएशनतर्फे डोंगराळे येथील दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ आज संपूर्ण सराफ बाजार कडकडीत बंद होता. त्यानंतर सराफ व्यापारी असोसिएशनचे सर्व सदस्यांनी संध्याकाळी सराफ बाजारपेठेमध्ये महिला आणि पुरुषांनी एक कॅन्डल मोर्चा काढला. आपण बघतोय हा कॅन्डल मोर्चा. अतिशय दुःखद अशी घटना, वाईट घटना, गंभीर घटना आणि या घटनेच्या निषेधार्थ सर्वत्र वेगवेगळे पडसाद उमटत आहे आणि असे पडसाद उमटत असताना
अबे तेरे को समझा रहा कब से, रुक जा करके.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.